काय वाटते भाऊ, कुठले आपण, कोण्या गावचे? काय वाटते, वडकी येथे आदिवासी विकास मंत्री अशोकराव उईके यांच्या माध्यमातून वडकी येथे गेल्या अनेक वर्षानंतर शंकरपटाचं आयोजन केलं आहे. कुठले आपण? शेतकरी आहे आपण. कसा वाटला शंकरपट? दरवर्षी शंकरपट वडकीत व्हायला पाहिजे. भारतीय जनता पार्टी वडकी सर्कलच्या वतीने इथे शंकरपटाचं आयोजन केलं आहे. छान वाटलं नियोजन? काय वाटते भाऊ, आपण शेतकरी आहे, कुठचे आहेत? कसं वाटलं शंकरपट वडकी येथील? गेल्या अनेक वर्षानंतर वडकी येथे शंकरपटाचं आयोजन केलं आहे. काय वाटते, कुठले आपण? आपण भाऊ शेतकरी आहेत?
हो.
कुठले आहे आपण? काय वाटतं शंकरपटाबद्दल, दोन शब्द सांगा.
एक नंबर.
आपण कुठली इथं शंकरपटाचा आनंद घ्यायला आले?
हो.
कसा वाटला शंकरपट?
चांगला आहे.
काय वाटते भाऊ, कुठले आपण? शेतकरी आहे आपण? काय वाटते, वडकी येथे गेले अनेक वर्षानंतर शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं, कसं वाटलं नियोजन?
चांगलं आहे ना.
दरवर्षी शंकरपट असा व्हायला पाहिजे. आपलं नाव?
सुभाष ताडे.
आपण शेतकरी आहे, सांगा आपण शंकरपटाबद्दल काय वाटते, कसं वाटलं नियोजन?
एकदम पद्धतशीर आहे.
एकदम पद्धतशीर आहे.
नंबर 1चा पोट आहे 150.
आपण शेतकरी आहे, काय नाव आपलं?
माझं प्रल्हाद होरे.
महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोकराव उईके यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी वडकी सर्कलतर्फे वडकी येथे भव्य शंकरपटाचं आयोजन केलं आहे. काय वाटते तुम्हाला, नियोजन कसं वाटते?
नियोजन एकदम पद्धतशीर आहे, चांगलं आहे आणि पहिल्याच वर्षीचा शंकरपट असल्यामुळं त्याच्यात थोडीफार जर कमी जास्तपणा झाली तर ती सहन करून घ्यावी प्रेक्षकांनी.
दरवर्षी असं आयोजन शंकरपटाचं आयोजन करण्यात यावं अशी तुमची इच्छा आहे.
दरवर्षी असं आयोजन
हमारे शेतकरी, एक नंबर सॅल्यूट शेतकऱ्यांसाठी.
खूप छान असं वाटलं आम्हाला पण.
काय वाटते भाऊ, आपण शेतकरी?
शेतकरी, आम्हाला खूप आनंद होऊन राहिला.
महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोकराव उईके, भारतीय जनता पार्टी वडकी सर्कलतर्फे वडकी येथे गेल्या अनेक वर्षानंतर शंकरपटाचं आयोजन केलं आहे. काय वाटते तुम्हाला, कुठचे आपण?
खूप खैरीचे आहे आम्ही.
काय नाव आपलं?
शुभम कातकर.
आपण सगळे शेतकरी आहे. काय वाटतंय वडकीचा शंकरपट पाहून? दरवर्षी असा शंकरपट झाला पाहिजे.
आनंद होत आहे आम्हा शेतकऱ्यांना.
आनंद होत आहे.
काय वाटते भाऊ, आपण शेतकरी आहे? कुठची आहे? काय वाटते वडकीचा शंकरपट पाहून? एक नंबर. मास्टर प्रणय गावंडे आपली इथं अँकरिंग करताना. कुठचे आहे आपण? शंकरपटाचं आयोजन झालेलं आहे इथं वडकी येथे, कसं वाटत आहे? आपण शेतकरी आहेत. महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोकराव उईके यांच्या माध्यमातून वडकी येथे गेल्या अनेक वर्षानंतर भारतीय जनता पार्टी वडकीतर्फे शंकरपटाचं भव्य असं आयोजन केलं आहे. काय वाटतं तुम्हाला? कुठचे आपण? शेतकरी आहे आपण. काय नाव आपलं? कसं वाटत आहे तुम्हाला आयोजन? काय वाटते भाऊ, आपण शेतकरी आहे?
आनंद वाटत आहे.
दरवर्षी असं शंकरपट व्हायला पाहिजे असं वाटते तुम्हाला?
बिलकुल, दरवर्षी व्हायला पाहिजे.
आनंदाची गोष्ट आहे.
आनंदाची गोष्ट आहे.
बिलकुल.
काही नियोजनामध्ये कमतरता वाटली तुम्हाला?
काही नाही, काही नाही.
काहीच नाही, सब
छान वाटत आहे.
चांगलं, छान वाटत.
आनंद वाटत.
आपण शेतकरी आहे सगळेजण. काय वाटते भाऊ? कसं वाटलं?
चांगलं आहे.
काय वाटलं भाऊ, आपण शेतकरी आहे, कुठचे आहे? इथं तुम्ही शंकरपटाचा आनंद घेताय, कसं वाटलं नियोजन? अनेक वर्षानंतर वडकी येथे शंकरपटचं आयोजन करण्यात आलं आहे. काय वाटते भाऊ, आपण शेतकरी आहात? काय वाटते, वडकी येथे शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं आहे, कसा वाटलं शंकरपट? कसं वाटलं आयोजकाचं नियोजन? चांगलं वाटलं. आपण शंकरपटाचा आनंद घेत आहे. आपण शेतकरी आहे. का नाव आहे आपलं?
किशोर खैरकार.
अनेक वर्षानंतर वडकी येथे शंकरपटाचं पहिल्यांदा आगमन झालं आहे, आयोजन झालं आहे. काय वाटते तुम्हाला शंकरपटाबद्दल, काय सांगाल?
चांगली आहे ना, चांगली गोष्ट आहे.
दरवर्षी शंकरपट असंच व्हायला पाहिजे असं वाटते तुम्हाला?
आमची इच्छा आहे शेतकऱ्याची.
शेतकऱ्याच्या मातीतला खेळ आहे हा.
हो, होऊ द्या ना.
काय वाटते भाऊ तुम्हाला? आपण शेतकरी आहे सगळे. कसा वाटला शंकरपट वडकीचा? एक नंबर का दोन नंबर? असंच आयोजन झालं पाहिजे.
दरवर्षीप्रमाणे राहायला पाहिजे.
कुठले आपण?
आपण किती जवळ?
महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोकराव उईके, भारतीय जनता पार्टी वडकी सर्कलतर्फे वडकी येथे गेल्या अनेक वर्षानंतर शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं आहे. काय वाटते तुम्हाला? शेतकरी आहे आपण? आपण शेतकरी आहे भाऊ. काय वाटते तुम्हाला शंकरपट पाहून? कसा वाटला शंकरपट? महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री यांच्या माध्यमातून वडकी येथे शंकरपटाचं भव्य असं आयोजन करण्यात आलं आहे. भारतीय जनता पार्टी वडकी सर्कलप्रती आपण शेतकरी आहात. काय नाव आपलं? काय वाटलं या शंकरपटातून, काय अनुभव घेतला तुम्ही? कसं वाटलं नियोजन?
कसं वाटलं भाऊ नियोजन?
चांगलं वाटलं.
असा दरवर्षी शंकरपट व्हायला पाहिजे वडकीत असं वाटते तुम्हाला?
हो, भरायलाच पाहिजे.
काय वाटलं भाऊ तुम्हाला? शेतकरी आहे आपण, शेतकऱ्याच्या मातीतला खेळ इथं सुरू आहे वडकीत गेल्या अनेक वर्षानंतर. काय नाव आपलं?
राजू शिवणकर, दहेगाव.
कसा वाटला शंकरपट? दरवर्षी असं व्हायला पाहिजे?
व्हायला पाहिजे शेतकऱ्याचा.
काय सांगाल भाऊ आपण?
दरवर्षी भरायला पाहिजे असा पट.
कसा वाटलं नियोजन?
चांगलं.
काही नियोजनामध्ये कमतरता?
नाही, नाही, काही नाही, काही नाही. चांगलं.
आता आलेली जोडी 9 सेकंद 62.
आपण सगळ्यांचे स्वागत घेऊ, म्हणजे तुमचाही कार्यक्रम थांबणार नाही व आमचाही कार्यक्रम थांबणार नाही. आपण एक जोडी सुटली की एक एक दोन दोन स्वागत घेत जाऊ.
बजाओ जोर से, बजाओ ताली. लाईव्ह लाईव्ह. मजा आली का नाही? दरवर्षी पाहिजे ना? अरे का म्हणते शंकरपट? बढिया, बजाव ताली. का म्हणते शंकरपट? जंगी जंगी, बजाव ताली. शंकरपट एक मंगळा पार्वती. शंकरपट.